नेर येथील हनुमान मंदिरातून पहाटे 4 वाजतापासून नेर शहरातील मुख्य रस्त्यावरून काकडा आरतीची प्रभात फेरी काढण्यात येते. या फेरीमध्ये गणपती मठ, विठ्ठल मंदिर, भारतीय मठ, दत्त मंदिर, हनुमान मंदिर अशा अनेक देवळात ही काकडा आरती करण्यात येते. या काकडा आरतीत पेटीवर टाळ मृदुंगाच्या तालावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भजने, एकनाथांचे अभंग व भारूड गायले जात असल्यामुळे या मधुर आवाजाने नेरकरांची पहाट होते. ज्या मार्गाने ही दिंडी जाते तो परिसर भक्तिमय वातावरणात नाहून निघतो. दिंडी येणाऱ्या मार्गावर महिला पाणी शिंपून रांगोळी काढून दिंडीकरांचे स्वागत करतात. या स्वागतामध्ये विनाकरी व आरतीकरी यांना पाटावर उभे करून त्यांचे पाय धुतात व नंतर सर्वांनाच फराळ दिला जातो. आज या मोबाईल अनलिमिटेड डेटाच्या युगात गुरुदेव भजनी मंडळाने ही परंपरा जोपासून ठेवली आहे. या काकडा आरतीची सुरुवात अश्विन पौर्णिमेला होते तर शेवट कार्तिक पौर्णिमेला समाप्ती म्हणून करण्यात येतो. समाप्तीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमाचे आयोजन भजनी मंडळाचे दिवाकर पाटमासे, नारायण इंगोले, हरिभाऊ कसंबे, वसंत कसंबे, दिलीप नाईकर, विजय दरोई, मच्छिंद्र कदम पाटील, प्रीतम कदम पाटील, राजू सुरजुसे, रोहन नागपुरे, नारायण सुने व अन्य कार्यकर्ते अथक परिश्रम घेत असतात.
या कार्तिक महिन्यामध्ये हनुमान मंदिर बारीपुरा नेर येथून काकड्याचे आयोजन केलेले आहे. तरी या 3 तारखेपासून हा काकडा परिक्रमा आपल्या हनुमान मंदिरवरून निघून राम मंदिर, त्यानंतर विठ्ठल मंदिर, गणपती मठ संस्थान, विठ्ठल मंदिर आणि गणपती मठ, मुसाजी मंदिर, त्यानंतर भारती महाराज व दत्त मंदिर मार्गे येऊन त्याची सांगता या हनुमान मंदिरमध्ये होत असतो. या 50 वर्षापूर्वीपासून हा काकडा या हनुमान मंदिरमधून निघत आहे आणि यापूर्वी मारोतराव दरोई व लक्ष्मणराव दरोई यांनी या काकड्याची निर्मिती करून त्यापूर्वी यांनी हा काकडा काढलेला आहे. आता सहकार्यांनी सगळ्याच्या नाईकरजी, आपले किसनराव तुरतुसे, नागपुरे व इतर सर्व नारायणराव, इतर सर्व मंडळी यांनी सगळ्यांनी मिळून हा सगळ्यांचं सहकार्य करून हा काकडा निघत आहे. या काकड्यामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या भजनाच्या रूपाने सगळे हा काकड्याची परिक्रमा होत असतो. आणि हा आज केलेला हा कार्यक्रम आता याची समाप्ती 19 शुक्रवारला आयोजित केलेली आहे. या हनुमान मंदिरात या 19 तारखेला त्याची सांगता होईल व त्यानंतर ही समाप्ती पूर्ण होईल.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.